ज्या मैदानची बैलगाडी मालक आतुरतेने वाट बघत असतो, असं एक महाराष्ट्रातलं जुनं आणि पारंपरिक मैदान, अक्षय तृतीया निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य कोरेगावकरांचं मैदान. मान सन्मान, परंपरा आणि इतिहास असलेलं, एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं हिंद केसरी मानाचं मैदान, मौजे कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. दिनांक आहे शुक्रवार दोन मे दोन हजार पंचवीस रोजी.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी.